हॅलो मित्रांनो, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह चालू केलंय. आता तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला तशी तशी उत्तर देत जाईल.
मम्मी, पप्पांचा फोन करून जाईल पप्पा.
हा, चला या पटापट लाईव्ह या लवकर पटापट. आपल्याला खूप गप्पा मारायच्या, तुमच्या बरोबर आज खूप बोलायचंय. आज संडे होता, मुलांना सुट्टी पण होती. उशीर झाला लाईव्हला. अकरा वाजले, अकरा वाजून. या पटापट पटापट लाईव्ह या. तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा प्लीज. आज मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे तुमच्या. कमेंट करा पटापट
मम्मी,
पटापट कमेंट करा.
रात्री कोण पाहणार?
येतात. काही प्रश्न असेल तर पटापट विचारा, मी सांगेल तुम्हाला. मला गप्पा मारायच्या तुमच्याशी, तुम्ही कमेंट करा. कमेंट करा तुम्ही, मी तुम्हाला सांगेल मी कुठून आहे काय. प्लीज कमेंट करा आणि मला सपोर्ट करा असाच प्लीज.
Top fan.
बघ जरा.
अरे का बोलू?
आज संडे कसा गेला? आज सुट्टी पोरांना. उद्या सकाळी लवकर पाच वाजता उठायला लागतं, टिफिन बनवायला लागतो, शाळेत सोडायला लागतं. आणि प्लीज मराठीमध्ये कमेंट करा, मला इंग्लिश येत नाही. मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे मी सांगेल तुम्हाला. मला इंग्लिश काय जमत नाही. मराठीमध्ये कराल तर मी. हो, येत नाही मला इंग्लिश. तुमचं काय काय हे असेल, माझे व्हिडिओ कसे वाटतात काय ते प्लीज मला सांगा आणि मला सपोर्ट, असाच सपोर्ट करा please.
Top fan is top fan, top fan.
अच्छा.
मम्मी, आता बंद करायचं हे बघ, सकाळपर्यंत वाढतात पण.
हं, अच्छा.
हा मम्मी, फक्त करायचं लाईव्ह मग ठीक आहे.
कमेंट करा आणि मराठीमध्ये कमेंट करा म्हणजे मी तुम्हाला उत्तर देईल. मला इंग्लिशमध्ये कमेंट केलेली काय पण कळणार नाही, खरं सांगते.
मम्मी, आता बाय बोल आणि हे कर करणार.
तुम्ही इंग्लिशमध्ये कराल आणि मी मला वाचता येणार नाही, परत तुम्ही म्हणाल की काहीच उत्तर देत नाही आहे. मग यांनी काही केलेलं आहे?
हो.
केलेले आहेत का यांनी?
हे टॉप फॅन आहेत तुझे.
अच्छा.
मम्मी, हो, आता सांगू, बंद करूया, रात्र आले खूप टाइम.
हं, हं. अच्छा, आहेत ना आपले आपले आपल्याला हे करणारे, सपोर्ट करणारे आहेत ना.
मम्मी प्लीज, अरे
तू जा झोप ना, मी आले, जा झोप तू.
मम्मी, टॉप फॅन्स आहे तुझे.
अच्छा.
हे एक्सपी त्यांचे.
आणि उद्या मी बाहेर दुकानामध्ये पण डिमांडमध्ये जाणार आहे. डिमांडमधून पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल. तो पण व्हिडिओ कसा वाट आणि माझे असे पण व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते प्लीज मला कमेंट करत जा, म्हणजे मला कळेल त्याच्यामध्ये काय सुधारणा करायची किंवा नाही. छान वाटत असतील छान वाटत असतील ते पण सांगा, काही चुकत असेल ते पण सांगा, मी त्याच्यात सुधारणा करेल. आणि कुठून बघते ते पण सांगा, मी पण सांगेल मग तुम्हाला. काकांचा फोन आहे वाटतं. या पटापट, मला खूप गप्पा मारायच्यात तुमच्याशी. दर्शला झोप पण येते, तू जाऊन झोप ना. जा तू झोप.
टॉप फॅन आहेच नाही जे एंड पर्यंत पाहतात.
अच्छा, जॉईन पर्यंत पाहते. आणि मी एक क्रीम पण हे केली आहे. चेहऱ्याला बघ कसे हे झालेले, खूप काळे काळे धब्बे. ते मी क्रीम
मम्मी, ते ते लॉंग व्हिडिओ मध्ये सांगायचं, लाईव्ह मध्ये नाही.
अच्छा नाही, फ्रेंडशी शेअर पण करते. त्या क्रीमने माझे पूर्ण गेलेत काळे डाग, ती सांगतेय.
हे लाईव्ह व्हिडिओ मध्ये मी सगळे डिटेल्स सांगणार.
हां, आणि जोपर्यंत मी तुम्हाला त्या क्रीमचे पूर्ण हे पण डिटेल पण पाठवेल, कारण खूप खराब चेहरा झालेला माझा. काळे डाग ते दोन दिवसात खूप कमी झाले, खूप खूप कमी झाले. कमेंट करा,
चॅट चॅट.
चाट करा, चाट मराठीमध्ये. <coughs> तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस भरपूर आहे. सकाळी नव्हता पण आता आहे. आणि आमच्या गावाकडे नाहीये. तुमच्याकडे आहे का?
आजची गटारी तुमची कशी गेली?
गटारी.
येस.
मम्मी, झिरो झाले, बंद कर नाही येत.
येत आहेत आता हे बारा वाजेपर्यंत करूया, मग ठेवून देऊया. दुसरे पण मला गप्पा मारायच्यात तुमच्याशी, पण तुम्ही कमेंट करत नाहीये. मी कमेंट यांनी काय केली बघ जरा त्याच्यामध्ये, बघ जरा. हम्म.
मेसेज रिपोर्ट या ब्लॉक.
नाही दिसतच नाहीयेत मला कमेंट्री. काय झालंय
मम्मी,
मला? हा,
कट मार आता.
कमेंट कशा दिसत नाहीयेत मला? हे काय केलं?
She'd hi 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 hi. Say hi in the live chat. Send. तू पण काहीतरी टाक ना.
हाय, मला कोणी हाय पाठवलंय, त्यांच्यासाठी माझ्याकडून हाय. मराठीमध्ये करा.
आणि पटापट या लाईव्ह आणखीन. तुम्हाला पण झोपायचं असेल, ऑफिसला जायचं असेल, मला पण सकाळी उठायला लागतं टिफिन बनवायला मुलांची. सकाळी पाच वाज पाच वाजल्यापासून रुटीन चालू. तुम्ही किती वाजता उठता? सकाळी काय लवकर व्हिडिओ टाकायला जमत नाहीत मला. मी बारा वाजता व्हिडिओ टाकते माझे.
इकडे पाहूच नको, मी आहे.
अच्छा. बारा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता वगैरे टाकते. संध्याकाळी सहा वाजता आणि सकाळी बारा वाजता. सात वाजता टाकायचे अगोदर, पण आता मुलांच्या शाळेने नाही जमत, तर मी म्हणून बारा वाजता टाकते. त्यांना शाळेत पण बारा वाजताच घ्यायला जाते. जे काही तुम्हाला विचारायचं असेल ते विचारा मला.
मी आता बाय बोलला एकच आहे.
ओके, बाय बोलू.
ते पप्पाच अरे माझे कसं
आता साडेबारा झाले, बारा वाजता झोपतो आम्ही. तुम्ही किती वाजता झोपता?
साडे अकरा
हां, साडे अकरा झाले, सॉरी. तुम्ही किती वाजता झोपता? तुमचे पण ऑफिसला जायचे टायमिंग असतील.
ऑफिसला जायचं टायमिंग असतं.
ऑफिसचे, कोणाचे शाळेचे, कोणाचे कामावरचे, वेगवेगळे असत असू शकतात ना.
हा, तुमचे तुमचे काम असतात, पण त्यात हा माहिती आहे, पण हे एवढं रात्री तुमचं लाईफ पाहायला येतं.
हो, काम अस नाही रे. ठीक आहे, चला, तुम्हाला झोप येत असेल तर झोपा तुम्ही पण. तुम्ही कमेंट करा पटापट.
बाय बाय बोल, बाय बाय.
आणि माझ्या कमेंट बॉक्सला पण काहीतरी प्रॉब्लेम झालाय मला ना, काय प्रॉब्लेम झालाय ते कळणं झालंय जस्ट.
आता तू बोल बाय. अरे बाय.
मी उद्या बघते याला काय झालंय ते. आता तुम्ही पण तुम्ही पण झोपा.
बाय.
दर्शूला झोप येते. मी पण झोपते. मला पण सकाळी लवकर उठायला लागतंय. Okay, bye. Live आल्याबद्दल खूप खूप thank you आणि खूप धन्य धन्यवाद. गु शुभरात्री.